साईयोग फाउंडेशन व राहता नगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने आज सकाळी राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांची जयंती अनोख्या पद्धतीनं साजरी करण्यात आली. माझी वसुंधरा पाच ते शून्य अंतर्गत राहता नगरपालिकेचे मुख्याधिकारी श्री वैभव लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली खटकाळी परिसर राहता येथे बारा फुटी वड, कडुनिंब, पिव पिंपळ व रेनट्री वृक्षांचं रोपण केलंय. त्यानंतर राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमांना पुष्पहार घालून पूजन करण्यात आलंय.
एकदा स्वामी विवेकानंद अमेरिकात गेले होते. त्या तिथलच्या काही लोकांनी त्यांना विचारलं की असं तुमच्या आणि आमच्या देशात काय बदल आहे? आणि तेव्हा स्वामी विवेकानंद गालात हसले आणि बोलते झाले, तुमच्या देशात आईला सोडून प्रत्येका स्त्रीकडे वेगळ्या नजरेने बघितलं जातं आणि आमच्या देशात पत्नीला सोडून प्रत्येका स्त्रीकडे आईच्या नजरेने बघितलं जातं. हा बदल आहे तुमच्या आणि आमच्या देशात.
खरं जर बघितलं राष्ट्र घडवण्यामध्ये राजमाता जिजाऊंनी जे छत्रपती शिवाजी महाराजांना जन्म दिला, त्यानंतर स्वराज्याची स्थापना आली. अशा मासाहेब आणि युवांना मार्गदर्शन करणारे स्वामी विवेकानंदजी आज अतिशय भाग्याचा दिवस आपल्यासाठी आहे. आज साईयोग फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर बापूसाहेब पानगावणे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रथमच या ठिकाणी वृक्षारोपण राहून थोर संतांच्या महात्म्यांच्या जयंत्या पुण्यतिथ्या या ठिकाणी नेहमी साजरा केल्या जात्या. आगळा वेगळा उपक्रम नेहमी साईयोग फाउंडेशन या ठिकाणी साकारत असतं. त्यामध्ये सर्व योगदान असणारे डॉक्टर बापूसाहेब पानगावणे यांनी स्वतः सगळं या ठिकाणी आयोजन केलं, त्याबद्दल त्यांचं मी धन्यवाद मानतो व या कार्यक्रमाला नेहमी सहकार्य करणारे नगर परिषदेचे नावकर मामा आमचे मित्र रविभाऊ बोटे हे देखील या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचं देखील स्वागत करतो. व आजच्या कार्यक्रमासाठी राहता नगरपालिकेचे मुख्य अधिकारी वैभवजी लोंढे साहेब हे देखील उपस्थित होते.
माणसाचा जन्म झालेला नसतो, त्याला भूतकाळाच्या साखळदंडाने करकचून बांधूनही ठेवता येत नसतं, तर त्याला भविष्यकाळाच्या गरुड पंखांचं वरदान लाभलेलं असतं. एखादं स्वप्न पाहणं आणि ते स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी प्रयत्न करणं आणि जर का ते स्वप्न भग्न पावलं की त्या स्वप्नाच्या रक्ताळलेल्या थारोळ्यातून नवीन स्वप्नांमागे धावणं हा माणसाचा गुणधर्म असतो. हा गुणधर्म ज्या माऊलीनं आपल्या लेकरामध्ये उतरवला, जिच्या कुशीतून हे स्वराज्य निर्माण झालं त्या राजमाता जिजाऊ, आणि ज्या महापुरुषानं सनातन धर्माचा भारतीय संस्कृतीचा झेंडा अटकेपारच नाही तर अमेरिकेपार लावला ते स्वामी विवेकानंद. आणि खऱ्या अर्थानं स्वामी विवेकानंदांची जयंती आपण युवक दिन म्हणून साजरा करत असतो, परंतु खऱ्या अर्थानं आजच्या युवकाकडे पाहिल्यानंतर खरंच आजचा युवक कसा असावा तर मोहनराव तांबे मामांसारखा असावा, कारण वयाची त्रेसष्ट वर्ष पूर्ण झाली परंतु युवकाला लाजेल अशी कामगिरी ते आपल्या कार्यकर्तृत्वातून करत असतात. म्हणजे युवक हा वयानं युवक नसावा, तो मनानं युवक पाहिजे किंवा त्याच्या कार्यकर्तृत्वानं युवक पाहिजे.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.